डोंगराची हवा न व्हायला सोसना गारवा, गार डोंगराची हवा न व्हायला सोसना.
तक धूम तक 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 धूम तक तक धूम तक धूम तक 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 धूम.
तर मित्रांनो, आज दिनांक सतरा मे आणि आज आम्ही चाललो आहोत आमच्या गावाजवळच्या डोंगरावरती, ज्याचं की ना ज्याचं नाव आहे salvaa dongar. आणि बऱ्यापैकी सगळेजण आलेले आहेत. सकाळचे वाजले आहेत सव्वा सात, साडेसात काहीतरी झाले आहेत. आणि साडेसातलाच हे कोवळं ऊन आलेलं आहे बघा आपल्या गावात, आपल्या वाडीत. आणि जो तो आपापली तयारी करून निघत आहे. बऱ्यापैकी तयारी झाली आहे, पाणी बिणी घेतलं आहे बऱ्यापैकी आणि खायसाठी पण खूप काय काय घेतलेलं आहे. तर आम्ही निघतो तर आहोत आता. जायला जवळजवळ आम्हाला एक दीड तास लागेल, जास्तच लागेल. रस्ता व्यवस्थित नसेल कारण की रेग्युलर रस्ता नाही आहे, सर्व कोण जा कोण जातच नाही आहे म्हणजे वरती. तर बघू, अडचणीच्या रस्त्यातून जात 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 आम्ही कुठपर्यंत पोचू. आणि हा असं काहीसा व्ह्यू आहे आमच्या गावातला, वाडीतला. अजून दोघं तिघं येऊचे बाकी आहेत. आणि ह्या प्रत्येकाच्या बॅगेवर बॅगेत काय ना काय सामान, हा पाण्याची बॉटल आणि खाऊचा काय ना काय. हा अंडी घेतलं ना रे अभि? अंडी अडीच अडीच डझन अंडी उकडून घेतलं आम्ही डोंगरावर खाऊसाठी. आधी मॅगीचा प्लॅन होतो पण मॅगी कॅन्सल झाली, अंडी घेतलो आता. आणि बाकी काय ना काय छोटा मोठा बिस्किट पुडे वगैरे वगैरे काय ना काय फरसान बिरसान सगळा सामान. हा असो प्लॅन झालो आमचो अचानकमध्ये अचानकमध्ये प्लॅन झालो. आ काल रात्रीपर्यंत आम्ही जागरण केलं आणि आता सकाळी उठून अचानक जायचो प्लॅन झालो. अभि पण गेलो होतो खारेपाटणात आणि तो इलो रात्री साडेतीन वाजता वरती जायचा म्हणून, डोंगरावर जायचा म्हणून. आणि भाई इलो पोरगो हौशी कलाकार. आणि भाई सकाळी सगळ्यांका उठवला आणि मग प्लॅन आमचो पुन्हा ऑन झालो आणि आम्ही आता निघालो आमच्या डेस्टिनेशनवरती salvaa dongar. ह्यो आमच्या वाडीत जाणारो रस्तो आणि ह्यो पण आमच्याच वाडीत जाता खालचो रस्तो. आणि अविन घेतला ना आकडी, आकडी घेतला ना कोयत्या सकट.
ह्यो आमचो डुक्कर हा, पाचकीचो डुक्कर हा. पाच लिटरची बॉटल घेतला आणि या पाण्याची. आणि इले सगळे आता जातो आम्ही आणि तुमका डोंगर दाखवते खयच्या डोंगरावर जाणार होते आम्ही. ताजा शिखर दिसता आता, उंच टॉक, त्या टोकावर जावचा हा आमका. आणि खबर अशी इली हा, खबर अशी आली आहे की वरती वाघिणीन पिल्ला दिलानत, अशी खबर इलेली हा. त्या टोकावर जाऊचं आमका. थोड्याच वेळात, काहीच काळात आम्ही तिकडे पोचू. जितक्या लवकर पोचू तितकं बरं आहे, कारण की गावचं आठ वाजताचं ऊन सुद्धा इतकं कडक लागतंय. वा वा वा, किती छान नजारा आहे. आणि ह्यो झेंडो आम्ही जाणता राजा तो झेंडो जाऊन वरती टिकाळ एक लावणार आहोत एकदम वरच्या टोकावर. ह्यो असो त्या टोकावर फडकत राहत झेंडो, असो काहीतरी आम्ही लावू. गड्डूबाईला नर्स आमचा, जर काय कोणाक लागला खरसटला तर ह्या लगेच रिपेअर करणार आमका थंय. सम्यक इलो हा. हे स्वप्नाली, रोहन, रोहित, अभिषेक, ही आपल्या भाईंची बायको हा, प्रभाकर भाईंची. ह्यो ह्यो मंगेश आबा, बबली, अवी. तर अशा प्रकारे आम्ही निघालेलो आहोत आणि डोंगर दिसता बघा, त्या टोकावर जावचा. अजून पुढून दाखवेन मी. गावचो रस्तो सामसूम एकदम. आणि ही येतातच पाटणा बाकीची. असे आम्ही बारा तेरा चौदा जण काहीतरी हव चाललो सालव्या डोंगरावर. फायनली गेल्या वर्षी पण प्लॅन झालेलो, पण गेल्या वर्षी काही जाऊक भेटला नाही आमका, म्हणून ह्या वर्षी चाललो आम्ही आता. ही पायवाटा आमच्या माळावर जाऊची आणि ह्याच्यातनं आम्ही जातो.
बोलो रे बोलो, जय भीम बोलो म्हणा.
<laughs> चला, ही अशी सगळी फलटण आमची चाललेली आहे. आणि अशा प्रकारे ह्यो जो डोंगर दिसता हा, त्या डोंगरावर आपल्याक जावचा. बघा व्ह्यू बघा कसलो भारी हा. त्या डोंगरावरती चढूचा हा एक दीड तास लागत. आणि हे आत्ताशी आम्ही आमच्या माळावरती इलो. आणि हय डुक्कर, ससे, मोर, लांडोर सगळ्या प्रकारचे प्राणी प्राणी पक्षी बघूक मिळतात. पण आम्ही गावात गेल्यावर आमकाच नाही दिसत. पण हत बऱ्यापैकी काय ना काय हा इकडे ही सगळी फलटण आणि ह्यो डोंगर, salvaa dongar, ह्याच्यावर आम्ही आता जाणार आहोत. कसं मस्त व्ह्यू दिसता बघा. आणि त्याच्या अपोजिट साईडला, त्याच्या ह्या साईडला सह्याद्रीचे पर्वतरांगा दिसतात. थोडं पुढे जाऊन दिसतील आपल्याक, दाखवते मी तुमका. डोंगरावर ना खूप भारी भारी व्ह्यू दिसतात, मस्तच वाटतं एकदम. वाव, सकाळी सकाळीच कसलो भारी नजारो दिसता, गावाकच दिसू शकता. आणि ह्यो ह्यो दिसतात त्या झाडांच्या पाठी त्यो सगळं सह्याद्री रांगात क्लिअर दिसत नाहीयेत, वरतून दाखवते मी तुमका, वरती गेल्यावरती दिसतीत. सगळे इले आहेत, अवी आणि नितो आणि तेजू राहिले होते पाठी, ते पण इले दोघंजण. आणि आता आम्ही डोंगराच्या पायथ्याशी पोचू पाच ते दहा मिनटं, जास्तीत जास्त पाच ते दहा मिनटं डोंगराच्या पायथ्याजवळ पोचलो की मग थंय थोडा वेळ थांबले तर थांबते ती लोकं, नाहीतर कंटिन्यू करू आमचं आमचं ट्रेक. झेंडो घेतला आणि या वरती लावूसाठी डोंगरावरती नेऊन आपली निशा निशाणी छोड निशाणी सोडणार ही लोका. गाळी घालते त्यांका बाकीची लोका डोंगरावाली. आता आम्ही इलो ह्या काजऱ्याच्या झाडाजवळ. ह्या काजऱ्याच्या झाडाची खासियत अशी हा की ह्या काजऱ्याचं फळ जर खाल्लं ना आपण तर माणूस काही क्षणात मरून जाता. हे विषारी झाड असता आणि ह्या झाड सगळीकडे नाही दिसूक भेटत, असं जंगलात काहीतरी फक्त असता काजऱ्याचं. ह्याचं फळ दाखवते मी तुमका. ह्या ह्या फळ असता ह्याचं काजऱ्याचं, ते मी हात नाही लावू शकत कारण की माका डोंगरावर जावचा मरूचा नाही आत्ता तरी. येता येता बघूया कसं काय ता. आत्ताशी आम्ही पोचलो ट्रेनच्या ट्रॅकजवळ. आमच्या गावाच्या बाजून जी कोकण रेल्वे कोकण रेल्वेचा जो ट्रॅक हा त्या ट्रॅकपर्यंत पोचलो आता आम्ही. आणि इकडून मग ट्रॅक क्रॉस करून आम्ही डोंगराच्या साईडला जाणार. ह्यो ट्रॅक हा आणि हे त्या साईडला डोंगर. चला ट्रेन पण येता हा, ट्रेन पण दाखवते तुमका कोकणातली. ह्या रस्त्यानं असे उतरलो आम्ही खाली आणि आता इकडे जाऊचा. आणि समोर ट्रेन लागलेली हा एक ट्रॅकमधनं चालते मी. हे बघा समोर ट्रेन क्रॉसिंगला थांबलेली हा. आणि आम्ही काय तिकडे नाही जातो, आम्ही जातो इकडे इलो वरती आणि आता चाललो पुढे. अजून डोंगराचो पायथो पण इलो नाही हा. आणि हयच दमले आहेत बऱ्यापैकी सगळीजण.
पार केलेलो आहोत.
हा तरी चालता.
घाम इलो चांगलोच. चालली आहेत, क्रॉस करतात सगळीजण. चल चल चल, इले मी. अजून डोंगराचो पायथो पण इलो नाही हा, पोचतो अजून हो. आबा की डोंगराच्या पायथ्याशी जाऊ किती वेळ? पायथ्यापर्यंत, वरती नाही, खालती. पायथ्याकच पोचूक एक तास लागत. पायथ्याकच पोचूक एक तास म्हणताय हो, लय लांब अजून बाबा.
एक बारीक काटे हो खैराची बारकी.
जातो आता आम्ही, बघतो. काट्याची झाडं आहेत खालती, झाडा झुडपा, मोठी मोठी झाडा, डोंगर, छोटे छोटे पहाड, असा सगळा ह्या करून ह्या सगळं पार करत करत आमका जावचा हा मन्याच्या आंब्याकडनं जावचा. मन्याचो आंबो लय फेमस हा. जे सालव्यावर जातात ते मन्याचो आंबो लय फेमस आहे ह्या सांगतातच, कारण की मन्याचो आंबो हा जुनी वाटा आणि मन्याच्या आंब्याच्या खालती सगळेजण रेस्ट करायचे तेव्हा, जे डोंगरावरनं शेती करायचे किंवा जे डोंगरावरनं लाकडा घेऊन यायचे ते सगळे मन्याच्या आंब्याजवळच रेस्ट करायचे. त्यामुळे मन्याचो आंबो लय फेमस हा बाबा. वाजले आठ, अर्धा तास झालो आमका चालत जाऊन. फटाफट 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 जावचा हा. बघू किती वेळात पोचतो आणि काय. साडेसातला निघालो, आठ वाजले, अर्धा तास चालतो हो. जेव्हा जंगलातलो रस्तो चालू झालेलो हा, जास्तच घन असा जंगल हा. रस्तो काय प्रॉपर नाही हा, झाडा बिडा तोडत तोडत जावचा लागता, असं वाकून बिकून जावचा लागता. आणि वरती पण काटे लागू शकतात आणि पायांका पण काटे लागू शकतात. हे बघा असे काटेरी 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 झाडं आहेत. हा, ही बॅटरी आणला नाही हा, म्हणजे कोण प्राणी पक्षी कोण असत, जनावर कोण असत तर आमच्या रस्त्यातनं पळून जायत त्या आवाजान, म्हणून तो आवाज करतो. ह्यो सीता दादाचो आंबो हा, केवढो मोठो आंबो हा बघा, किती त्याची शाखा किती लांबपर्यंत गेली आहेत. आणि मण्याचो आंबो पुढे हा, मण्याचो पण दाखवते तुमका आंबो. हे रस्ते प्रॉपर नाही आहेत, दगडा दगडांचे रस्ते आहेत. ही व्हाळी आहे छोटीशी, म्हणजे डोंगरावरचं जे पाणी येता त्या सगळा इकडनं असा वाहत असत खाली. हे बघा आहे ना असा व्हाळीत नाही हा. आणि खया हा मण्याचो आंबो अशा प्रकारे इलेलो हा.
खरंच ओके. हे गौरेड्यांच्या पायाचे ठसे आहेत. गौरेड्यांच्या पायाचे ठसे. इकडे गौरेडे पण आहेत. गौ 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 बोलतात ना जे, ते सुद्धा आहेत ह्या डोंगरात. आणि कधी खायना येत सांगता येत नाही. ह्या मान्याच्या आंब्याजवळ सगळेजण रेस्ट करतात. तसा तसा रेस्ट. काय म- नाव काय? चिंतुराम. चिं चिंतुराम चिंतुराम गोपाळ कांबळे यांचो ह्यो आंबो हा, उर्फ मन्याचे मन्याचे आजोबा त्यांचो ह्यो आंबो. आणि आंबो ह्यो लय गोड पण हा आणि खूप चांगलो मोठो आंबो हा असं म्हणतात. पण ह्यावेळी धरलो नाही तो. धरलो नाही मीन्स धरलो पण असत, पण अं, माकडा इकडे येतात, त्याच्यामुळे ते सगळे आंबे खाल्लानी पण असतील, सांगता येत नाही असा. होय, आता सगळीजण थोडी रेस्ट करणार आहेत. आणि हे ड्रिंक्स ब्रेक झालेलो हा आहे पाऊण तासानंतर. अर्धा किती पाऊण तास झालो ना चालू. उकडलेली अंडी, अडीच अडीच डझन उकडलेली अंडी आणलं होतं.
वरती काय फरसाण बिरसाण खावा, आंबे खावा, अर्ध अर्ध आंबे खावा, आंबे दायकच
आणि मण्याच्या आंब्याजवळ बसून आम्ही अंडी खातो आता.
अंडा का बंडा. टोपी बांधलास नाही जी म्हणतात ते.
थोडी एनर्जी घेऊन जातो आम्ही आता परत वरती. आणि अंडी बिंडी खाऊन झाली आहेत आता, पाणी बिनी पिऊन झाला. आता निघतो आम्ही पुन्हा मण्याच्या आंब्याजवळून वरती. हे सगळे उठले आहेत, रेस्ट करून झाला दहा मिनटं. आणि आता आपापला सामान घेऊन थेट वरती, थेट वरती. हे असो डिफिकल्ट रस्तो हा, वाकून वाकून जावचं लागता. खूप अडचण झालेली हा. आणि प्रॉपर रस्तो काय असं भेटत नाही आमका, पण आम्ही बनवत बनवत चाललो. हे असे क्लिअर करत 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 रस्तो क्लिअर करत करत जातो बा, असो विषय हा.
अजून आपण खरी पण इलव नाही हो.
अजून आम्ही खरियत पण इलव नाही हो.
ही खरी वरवली
आणि रस्तो आमका भेटत नाही प्रॉपर.
खरी इकडे वर असा इकडनं गेलास पलीकडे ती खरी ते तिकडनं पलटी मारून गेलास ती खरी.
लय वर्षान इल्यामुळे आबांका सुद्धा रस्तो काय भेटत नाही हा. खयच्या रस्त्यान जायचा आता. पण पण आम्ही हार न मानता जी वाट भेटत त्याच्यान चालत चाललो चालत चाललो चालत चाललो. नऊ वाजले आहेत आणि हय एक थोडंसं रेस्ट घेतला नाही, दमुक्त होता आलाय
रेस्ट लिया नहीं तो अगला बेस्ट नहीं मिलेगा.
ये बात.
तर आता आम्ही आता प्रभाचा थांबू, आता थांबलो असतो तो पुढे जाऊचा म्हणून, पण ते सुट्टी होती काय काय माहीत.
आणि लिंबुआ घेऊन इलेलो अभि. आता लिंबू सरबत बनवणार आम्ही या अर्ध्या रस्त्यात.
तर मंडळी
लिंबू लिंबू पाणी
मध्ये वरती चढायचं म्हणजे एनर्जी लागते.
लिंबू पाणी आणि हो बारटेंडर इलो आपल्या इकडे.
लिंबू पाणी बनवणार आणि तो
जा आता बघा तो. हे मिक्सिंग करता मिक्सिंग. हे मुंबईचे भैया पण अं, फिके पडतील अभि समोर.
हे झाला लिंबू पाणी तेजू.
आता एवढी एक लिटरची बॉटल तेरा जणांका.
आता गॅस येत ना त्याच्यात ना. अजून अर्धो रस्तो पण क्रॉस केलो की नाही माहिती नाही. वाजले किती रे?
वाजले आता
साडेनऊ होऊन गेले आहेत काहीतरी. आणि अजून कंटिन्यू आम्ही चालतो होतो. खूप आता जास्त हार्ड ट्रेक झालेलो हा आणि दम लागलो आता मजबूत वाला. ह्यो जो रस्तो दिसता इकडे आधी ट्रक यायचे असं आबा सांगता, जवळजवळ चाळीस वर्षापूर्वी, म्हणजे आम्ही लोक जन्मूच्या आधी ट्रक वगैरे यायचे
एकोणीसशे नव्वदच्या अगोदरपासून.
एकोणीसशे नव्वदच्या आधी. आणि आता दोन हजार पंचवीस चालू आहे. आणि हे वाटेत कोण जनावरा बिनावरा असतील, वाघ असत, गौरेडे कोल्हे बिल्ले कोण असतील, ते पळून जावसाठी हे लोक ओरडत चालले आहेत. ही भूतावळ हा भूतावळ <laughs> यांका बघून पळणार नाही तर काय. मस्त जागा रे झोपूक, घर बीर बांधूक.